आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
रोबोटिक्स अँड ऑटोमेशन लॅबमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात आणि कौशल्यामध्ये विकास घडून येईल व रोबोटिक क्षेत्रातील उत्तम अभियंते घडतील, असा विश्वास DY Patil प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मेकॅनिकल विभागाच्या रोबोटिक्स अँड ऑटोमेशन लॅबच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर संजय डी पाटील बोलत होते. यावेळी विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर संजय डी पाटील म्हणाले की, या लॅबमुळे नवीन रोबोट्स, ड्रोन, मेकॅट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टीम बनवण्याचे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळेल आणि करिअरच्या विविध संधी उपलब्ध होतील. भविष्यात रोबोटिक्स आणि AIML सारख्या आधुनिक क्षेत्रात उत्तम कामगिरी करण्यासाठी एक मोठा अनुभव मिळणार आहे. या लॅबमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात आणि कौशल्यामध्ये विकास घडून येईल. विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील म्हणाले की, विद्यार्थ्यांची कल्पकता व कृतिशीलता याला या लॅबमुळे अधिक चांगले व्यासपीठ मिळेल. विविध रोबोट्स आणि किट्समुळे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी जागतिक पातळीवर आधुनिक तंत्रज्ञान निर्माण करू शकतील. कोल्हापूर शहरात अत्याधुनिक प्रोजेक्ट्स आणि प्रॉडक्ट्स निर्माण करण्यासाठी या लॅबमधील अनुभवाचा विद्यार्थ्यांना नक्कीच उपयोग होईल. कार्यकारी संचालक डॉक्टर अनिल गुप्ता म्हणाले, जागतिक पातळीवर रोबोटिक तंत्रज्ञानाची मागणी सतत वाढत जाणार आहे. रोबोटिक कार्यपद्धती व कौशल्य यांचा विकास करून विद्यार्थ्यांमधून कुशल अभियंते घडवण्यासाठी ही लॅब नक्कीच मोठे योगदान देईल. मेकॅनिकल विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर सुनील रायकर यांनी रोबोटिक्स अँड ऑटोमेशन लॅबमध्ये उपलब्ध यंत्रणा व कार्यपद्धती याबद्दल सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करता यावा आणि AIML आणि इंडस्ट्री 4.0 सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी संबंधित अभ्यास करणे सोपे व्हावे, यासाठी ही लॅब उभारली आहे. या लॅबमध्ये विद्यार्थ्यांना रोबोटिक्स, मेकॅट्रॉनिक्स, AI संबंधित प्रोजेक्ट्स बनवता येतील. रोबोटिक आर्म, AI आणि MLचा वापर करणारे रोबोट्स तसेच सेन्सर्स आधारित नवनवीन रोबोट्स बनवता येतील, अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोबोट्स मॅन्युफॅक्चरिंगचा प्रात्यक्षिक अनुभव घेता येणार आहे. विद्यार्थ्यांना IoT आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टीम्स तयार करता येतील असे ॲडव्हान्स्ड किट्स आहेत. यामध्ये विविध सेन्सॉर्स किट्स, विविध प्रकारचे मोटर्सचा तसेच अत्याधुनिक कंट्रोलरचा समावेश करण्यात आला आहे. यावेळी CHRO Srilekha Satam, प्राचार्य डॉक्टर संतोष चेडे, रजिस्ट्रार डॉक्टर लितेश मालदे, अधिष्ठाता संशोधन डॉक्टर अमरसिंह जाधव, मेकॅनिकल विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर सुनील रायकर, लॅबचे समन्वयक प्राध्यापक पंकज नंदगावे व प्राध्यापक विनय काळे यांच्यासह विविध विभागप्रमुख, प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.